हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात तुम्ही सगळे? खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवते. दो जवळजवळ दोन महिन्यानंतर मी व्हिडिओ टाकते आहे. तर आज आम्ही Sawantwadi ला चाललो आहे. आज पाऊससुद्धा जास्त नव्हता, रिमझिम रिमझिम मध्ये मध्ये पडत होता. तर आमचं ठरलं की Sawantwadi ला जाऊया आणि मग मी आज विचार केला की आज व्हिडिओसुद्धा बनवते छोटासा, जसा होईल तसा, आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर आज सकाळी आम्ही निघालो लवकरच, दहा वाजता. पाऊस पण नव्हता आणि खूप छान वातावरण असं झालं होतं.
तर कुडाळपासून पुढे आल्यानंतर आपल्याला दोन फाटे फुटतात. तर हा इकडे जो रोड धारापवरून इकडे गेलाय तो goa ला रोड गेलाय आणि इकडे गेलाय तो Sawantwadi ला.
धारापूर.
आणि आता आपण Sawantwadi ला जाणार आहे. तर आपण इकडे जाणार आहे, पण goa पण इकडून काही लांब नाही आहे. हा फाटा फुटला ह्या साईडचा जो goa ला जातो रोड, आणि आपल्याला इकडे जायचं.
तर आम्ही kankavli वरून Sawantwadi ला जायला निघालो होतो. kankavli ते Sawantwadi फारशी काही लांब नाही आहे आणि रोडसुद्धा खूप चांगला आहे. हायवेपासून आत आत आल्यानंतर म्हणजे धारापासून आत आल्यानंतर तो रोडसुद्धा खूप चांगला आहे. खड्डे वगैरे अजिबात नाही आहेत. दोन्ही बाजूला घनदाट जंगल आहे, म्हणजे गावं आहेत मध्ये मध्ये, पण ती फारशी दिसत नाहीत झाडांमुळे वगैरे, आणि छान वाटतं. आणि आज पावसाने सुद्धा जास्त हजेरी लावली नाही, रेनकोट वगैरे अजिबात घालावे लागले नाहीत आम्हाला, तर त्याच्यामुळे अजून छान वाटत होतं. Sawantwadi ला गेल्यानंतर तिथलं म्हणाल तर तिथली घरं खूप सुंदर अशी आहेत, छोटी छोटी, मोठी सगळीच जी घरं आहेत ती जास्त जर घरं आहेत ती कौलारू घरं आहेत आणि खूप छान असं त्याचं आर्किटेक्चर आणि कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. छोटे छोटे रोड आतमध्ये जातात, गल्ली गल्लीसारखे, पण खूप छान आणि प्रसन्न असं वातावरण वाटतं. शांतता आहे खूप छा असं जास्त आणि अंबोली जवळ असल्यामुळे थंडगार वातावरणसुद्धा आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदा आम्ही गेलो ते दे श्री देवस्थान उपरळकर आहे, तिथे आम्ही गेलो. त्यांचा रविवार असा वार आहे, पण रविवार असूनसुद्धा जास्त काही गर्दी नव्हती. चांगलं दर्शन वगैरे झालं. आम्ही गेलो तेव्हा तिथे देव मनसत होते, म्हणजे खूप सारे लोक ह्या देवाला मानतात आणि खूप सारे नवस वगैरे करतात. आणि हा आहे मंदिराचा परिसर. रोडला लागूनच अगदी हे मंदिर आहे, त्याच्यामुळे येणारे जाणाऱ्या लोकांची सुद्धा गर्दी असते.
उपरकडे इलो आता आपण. ह्यो रोड कसा आंबोली आंबोली बेळगाव, त्या बाजू goa, सॉरी बेळगाव, त्या बाजू कोल्हापूर आणि ह्यो Sawantwadi.
तिथून निघाल्यानंतर मग आम्ही आलो मोती तलावाकडे. तिथे आलो आणि रिमझिम पाऊस सुरू झाला. रिमझिम म्हणता म्हणता खूपच मोठा झाला पाऊस सुरू. त्याच्यामध्ये तिथेच बस स्टॉप होता जवळच, तिथे आम्ही थांबलो, थोडेफार भिजलोसुद्धा होता होतो. पण Moti talav हा फारच छान आहे आणि खूप मोठा आहे, बघून खूप छान वाटतं. पाणीसुद्धा खूप होतं. आम्ही थोडं भिजलो, तिथं थांबलो. मग त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर आम्ही तिथून निघालो, तेव्हा पाऊस थांबला होता. मग नंतर आम्ही म्हटलो की राज महा राजवाडा जो आहे तो बघायला जाऊ. हा आहे राजवाडा. आम्ही तिथे बघायला गेलो पण परत पाऊस सुरू झाला. मग आम्ही परत मोती तलावाच्या इकडे येऊन थोडा वेळ थांबलो. त्याच्यानंतर आम्ही गेलो मग उद्यानाकडे. उद्यान पण छान आहे, सगळं मेंटेन केलेलं आहे. झाडे वगैरे, फुलझाडे खूप छान छान अशी लावलेली आहेत. आणि तेव्हा पाऊस थांबला होता, त्याच्यामुळे फार छान वाटत होतं. आम्ही फिरलोसुद्धा पूर्ण उद्यान. त्याच्यानंतर लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सुद्धा खूप आहे, बसण्यासाठी जागा आहे, खूप सा खूप सारे बाकडे वगैरे आहेत, लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा आहे.
तिकडे आधी ना असा धबधबा होता, मी लहान होतो ना तर तेव्हा धबधबा होता इथे, वॉटरफॉल असा तयार केलेला होता.
हा, मस्त वाटत.
आता माहिती आहे तो कदाचित बंद आहे.
छान, पण छान केलंय ते, मस्त वाटतं.
हम्म, पहिला धबधबा होता इथे, असं पाणी यायचं इथे ना. अशी ब ट्रेन पण होती, बघू आता आतमध्ये आम्ही खेळायचो.
आणि मेंटेन केलंय सगळं, चांगलं मेंटेन केलंय, झाडं वगैरे सगळं चांगलं मेंटेन करून ठेवलं.
पावसान सगळा भिजवल्यानी, सगळा केसाचे शर्ट बीट सगळा भिजला.
हा, पण आनंद वाटतो असं काय हे नाही वाटत.
हां, असा आनंद वाटतं, पण भिजवल्यान सगळं, पण बरं वाटतं. वा, कसं वाटलं मग वातावरण वगैरे सगळं?
हा, खूप छान वाटतं.
आणि पोर धोको घेता अरे तोडशीत ता वरचा तुटला तुटला.
माझं अजून कमी.
बघा कसा धोका घेतो बघा. ह्या का ह्या बघा काय ता, ह्या बघा काय बोलतास आहे का.
आता आम्ही चाललोय हनुमान मंदिराकडे आणि इकडे जाणारा रस्ता छोटा आहे पण खूप सुंदर आहे. असं बाजूला एकदम कुठलं डोंगर, नरेंद्र डोंगर बोलतात त्याला.
हे नरेंद्र डोंगर हा, न- नरेंद्र नरेंद्र
आणि
हे इथे ह्याच्याकडे गेलं उद्यानाकडे,
इकडे उद्यान आहे आणि इकडे मंदिर आहे, खूपच सुंदर आहे.
नरेंद्र डोंगराचं मंदिर.
असं दगडांच्या मधून पाणी येतंय वरून
तिथे ना पहिलं राजवाडा होता जुन्या काळी, वरती त्याची दगड आहे ती, झाड पण आहे.
वरती. हे आहे मंदिर.
शब्द चालत असेल पुढे पुढे.
दर्शन वगैरे घेतल्यानंतर आम्ही आजूबाजूचा परिसर बघत होतो. खूप दाट अशी राई आहे इथली देवाची, सुपारीची वगैरे खूप सारी झाडं आहेत. वरती उभं राहिल्यानंतर Sawantwadi दिसते खाली, म्हणजे पूर्ण सिटी दिसते. आता घनदाट झाडं असल्यामुळे जास्त काही दिसली नाही, पण उन्हाळ्यामध्ये दिसत असणार. त्याच्यानंतर आम्ही बघायला गेलो ती सावंतवाडीचे फेमस अशी लाकडी खेळणी, तर ती बघितली आणि खूप सगळे प्रकारची लाकडी खेळणी इकडे आहेत.
हे काय
ट्रेन तयार करा. चालवा.
दाखवलं.
जिराफ.
तर हा व्हिडिओ मी इकडेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.